नमस्कार स्वामी भक्तांनो, तीन वेळा श्री स्वामी समर्थ टाईप करा, तुमच्या आयुष्यातील दुःख नष्ट होतील, विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Swamibhaktipratibha या चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. स्वामींचा संदेश ऐकल्याने अनेक आपले दुःख दूर होतात आणि स्वामी सदैव आपले रक्षण करतात. तर भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. मग बघा तुमचे संकट कसे वाऱ्यासारखे उडून जाईल. लक्षात ठेवा, सगळं काही बदलणार आहे, कारण बदल ही एकच शाश्वत गोष्ट आहे. मानवी स्वभाव समजणं खूप अवघड आहे. माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुझ्यासाठी जीव द्यायला देखील तयार आहे. पण अशी वेळ येते की मग तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव देखील घेईल. स्वामी म्हणतात, जीवनात काही जखमा अशा असतात ज्या दिसत नाहीत आणि त्या कोणालाही दाखवता येत नाहीत, पण सतत मनामध्ये ठसठसत राहतात. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. अशा ठिकाणी कधीच जाऊ नका जिथे तुम्हाला बोलवलं नसेल. अशाने तुम्ही स्वतःचे महत्त्व कमी करत आहात. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, फळं वाहता, न दिसणाऱ्या देवावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली की मग मात्र शंका उपस्थित करता की मी हे सगळं काम करू शकेल का, मला जमेल का. कधीही लक्षात ठेवा, अपेक्षा हेच दुःखाचे मूळ कारण आहे. समोरच्याला माफ करता येतं, पण त्याचे अपराध मात्र विसरता येत नाही, पण त्यांच्यात पुन्हा गुंतून राहताही येत नाही. प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहावी लागते. आणि लोक घाई करतात, मग जे मिळणार असतं तेही देखील गमावून बसतात. ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केले जातं तेथे कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तेथे बोलवण्याची कोणाची इच्छा नसते. त्यांनी केवळ उपचार म्हणून तुम्हाला तिथे बोलावलं असतं. अशा ठिकाणी जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. जीवनात स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. कधी कधी काही गोष्टी आपल्याला आयुष्यात मिळत नाहीत ना, नाही मिळाल्यानेच मग आयुष्यात समाधान प्राप्त होते. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्टी विचारू नये. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती स्वतः तुम्हाला सर्व काही सांगेल. आयुष्यात कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त आर्थिक मदतीची विचारणा करा, ताबडतोब तुम्हाला त्या माणसाचा स्वभाव माहीत पडेल. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण त्या आहेत त्या परिस्थितीत आनंद राहणं हे मात्र तुमच्या हातात आहे. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक व्यक्ती फुलं विकत घेऊन आनंदी होतो तर दुसरे फुलं विकून आनंदी होतो.
तुमचं तुमच्या जगण्यावर तुम लोकांना इतकाही अधिकार देऊ नका की कोणीही येईल आणि तुमचा अपमान करून जाईल. कधीकधी आपण चुकीच्या माणसांना स्वतःपेक्षा जास्त महत्त्व देतो. मग जोपर्यंत आपण स्वतःला महत्त्व देत नाही तोपर्यंत समोरची व्यक्ती देखील आपल्याला महत्त्व देणार नाही. आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं असतं तेच पुन्हा पुन्हा आपल्याला आठवत राहतं. आयुष्यात यश मिळवण्यासाठी तुम्ही जर प्रयत्नच केले नाहीत तर मग नशिबाला दोष देण्याचा देखील तुम्हाला काहीच अधिकार नाही. नशिबाला दोष देण्यापेक्षा आपले कर्म करत राहा, मार्ग शोधा. गोष्ट माणसाने नेहमी लक्षात ठेवायला हवी की उंच उडण्यासाठी पंखाची गरज फक्त पक्ष्यांनाच असते. माणूस जेवढा जमिनीवर राहील ना तेवढेच त्याची झेप उंच उंच जात जाईल. आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून घेऊ नका. समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्या. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ.